आजघडीला राजकारणात मोठ्या प्रमाणात पुरुषप्रधान संस्कृती चालत आली आहे. एखाद्या निवडणुकीत महिला आरक्षण असले तरी ती महिला मात्र त्या पदाला नामधारीच असते, हे सर्वश्रुत आहे. मात्र एक अशी राजकीय महिला आहे ज्यांनी उत्तम प्रकारे नेतृत्व करून राजकारणावर आपली छाप उमटवली. आज जागतिक महिला दिनानिमित्त आपण त्यांचा प्रवास बघणार आहोत. फुलंब्री तालुक्यातील गिरसावळी येथील सौ ऐश्वर्याताई abhishek gadekar वर्ष 17 साली आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात केली. त्यावेळी वय होते फक्त 24 वर्ष आणि पहिल्यांदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून फुलंब्री पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांनी आपले नशीब आजमावले आणि मोठ्या मताधिक्याने पंचायत समितीच्या सदस्या म्हणून त्या विजयी झाल्या. पहिल्यांदाच मोठी संधी मिळाल्यानं जनतेची प्रामाणिक सेवा आपल्या माध्यमातून व्हावी असा ध्यास त्यांनी धरला. जातेगाव पंचायत समिती गणातून त्या विजयी झाल्या होत्या. गणातील भाग हा डोंगराळ आणि दुर्गम गाव असल्यानं विकासापासून हा भाग कायम वंचित राहत आला आहे. मात्र आपल्या कार्यकाळात त्यांच्या प्रयत्नाने सध्याचे राजस्थान राज्याचे राज्यपाल आणि माजी विधानसभा अध्यक्ष तथा तत्कालीन आमदार हरिभाऊ नाना बागडे आणि माजी मंत्री नामदेवराव गाडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं. वेळोवेळी या भागातील समस्यांचा पाठपुरावा करत आमदार haribhau bagde यांच्या माध्यमातून विकासकांना निधी उपलब्ध करून दिला. आदरणीय haribhau bagde नाना यांच्या माध्यमातून या भागात विकासाची गंगा आली आहे, असे aishwarya gadekar या नेहमी आपल्या भाषणात सांगत असतात. पुढे लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी स्वतः सक्षमपणे कार्यभार हाताळला. आपल्या जिल्हा परिषद गटातील असेल किंवा गणातील असलेल्या समस्या, प्रलंबित कामे, वैयक्तिक कामे, विविध सरकारी योजनांचे लाभ, सुखदुःखांच्या गोष्टीमध्ये त्या स्वतः आजवर सहभागी होत असतात. राजकारणात एक महिला सक्षमपणे काम करत असल्याने महिलांना या प्रवाहात आणावे याकरिता त्यांना पक्षाने 2020 साली भाजपा महिला मोर्चाच्या तालुकाध्यक्ष पदाला संधी दिली. त्यामुळे त्यांच्या कामाला अधिकच बळ मिळालं. या पदाच्या माध्यमातून त्यांनी पक्ष संघटनेबरोबरच महिलांना मुख्य प्रवासात आणण्यासाठी मोठे योगदान दिले. या काळात भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ यांच्या सूचनेने महिला मोर्चाचं काम अतिशय यशस्वीपणे हाताळल्यानं त्यांच्यासोबत आणि राजकीय पातळीवर वरिष्ठ नेत्यांसोबत त्यांची ओळख ही संघटनेसाठी योगदान देणाऱ्या महिला म्हणून झाली. महिला देखील राजकारणात उत्तम प्रशासक असू शकतात याचा आदर्श त्यांनी घालून दिला आहे. पुढे कोरोना काळाला संपूर्ण जग थांबले होते. घरातून बाहेर पडणेही अवघड होऊन बसले होते. त्या लढ्यात त्यांनी अनेक रुग्णांना सर्वतोपरी मदत केली. यातून अनेकांचे जीव वाचवले. हे विशेष. राजकारणात त्या सक्षमपणे नेतृत्व करतातच आणि सर्व राजकीय प्रवासात त्यांचे पती abhishek gadekar यांची खंबीर साथ त्यांना लाभत आली आहे. 2019 सालची विधानसभा लोकसभा निवडणूक असेल किंवा इतर स्थानिक सहकारी कुठल्याही निवडणुका असतील त्यात त्या धडाडीने सहभागी होतात.
2022 साली आपल्या लोकप्रतिनिधी पदाचा कार्यकाळ संपुष्टात आला. त्यानंतर देखील आपले समाजकार्य थांबू दिले नाही. विविध प्रकारचे पक्षाचे आंदोलन, सामाजिक उपक्रम, आरोग्य शिबिर, महिलांच्या समस्या इत्यादीसाठी त्या पुढाकार घेत असल्याचं बघायला मिळालं. कुठल्याही राजकीय असोत, सामाजिक कार्यक्रम असोत किंवा कुठलेही आंदोलन असेल, यात त्यांचे भाषणाने उपस्थितांचं लक्ष वेधले जाते, हे तितकेच विशेष. 2023 या वर्षी त्यांना पक्षाने जिल्हाभर संघटनेसाठी काम करण्याची संधी देत भाजपा जिल्हा सरचिटणीसपदी नियुक्ती केली. याही पदाला त्या योग्य प्रकारे न्याय देत आहेत. पक्षाने दिलेली जबाबदारीच्या माध्यमातून त्यांनी आपले जनसेवेचे काम सुरू ठेवले. तर 2024च्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत प्रचारात पक्षाचे प्रामाणिक काम करण्यात आघाडीवर राहिल्या. राज्य सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. महिलांना ही मोठी फायद्याची ठरणारी होती. त्यामुळे या योजनेपासून कुणीही वंचित राहू नये म्हणून याकरिता योजनेची जनजागृती त्यांनी केली, जेणेकरून महिलांना या योजनेचा मोठा लाभ मिळावा असा उद्देश त्यांचा होता. सरकारने या योजनेसाठी प्रत्येक विधानसभा क्षेत्रात शासकीय सदस्यांची नेमणूक केली. या योजनेत चांगले काम केल्याने फुलंब्री विधानसभा क्षेत्रासाठी शासकीय महिला सदस्या म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. आपल्या राजकीय प्रवासात त्यांनी अनेक पदे भूषवली. त्यांनी ही पदे आणि आपल्या मिळालेल्या जबाबदाऱ्या यशस्वीपणे हाताळल्या. एक महिला राजकारणी म्हणून त्या राजकारणात आणि समाजकारणात येणाऱ्या महिलांसाठी नक्कीच आदर्श ठरतील. ब्युरो रिपोर्ट, जगदीश बलांडे, प्रतिनिधी, PJ Marathi news network, Chhatrapati Sambhajinagar.